नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
धाराशिव जिल्हा प्रतीक वाघे, मौजे अमृतवाडी, तालुका तुळजापूर. काही दिवसांपूर्वी विद्युत महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी धनदांडग्या शेतकऱ्यांशी संगनमत करून व चिरीमिरी घेऊन इतर शेतकऱ्यांची वीज जोडणी पूर्वकल्पना न देता किंवा कोणतीही लेखी नोटीस न देता तोडून टाकली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कधीही भरून न येणारे पिकांचे आर्थिक नुकसान झालेले आहे. त्यामुळे विद्युत वितरण कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई करून झालेली आर्थिक नुकसान भरून द्यावे अशी विचारणा केली असता विद्युत महावितरण अधिकारी साहेब हे उडवाउडवीची उत्तरे देऊन शेतकऱ्यांची पळ पिळवणूक करीत आहेत.
मी अमृतवाडीचा रहिवासी आहे आणि आपली शेतात राहतो मी. माझी लहान लहान लेकरं आहे ती. रा लाईट बंद केलेली आहे वरनं. मग एम एस सी बीनं त्याची सोय करावी काय आहे ती.
लाईट किती दिवस झालं बंद आहे?
दोन महिने झाले लाईट बंद आहे आणि पीक वाळून चाललं, आमची बागाची नुकसान झाली.
लाईट कोणी कट केली?
लाईट कुणी कट केली ह्याचा अंदाजच लागना गेला आहे. मग ती त्यासाठी आपण साहेबाकडे गेलतो. साहेबांनी बी त्याची काय चौकशी करायला लागली, होय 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 म्हणा लागलीत, पण काय त्याचा निर्णय लावीना गेले. आम्ही आता शेतात राहतो, संध्याकाळी चोऱ्या यायला लागली, ती लाईट नाही, लहान लहान लेकरं आहे ती. काय झालं केलं तर काय करायचं आम्ही इथं शेतात? यासाठी आपण ऑफिसला गेलतो, अर्ज दिला आहे, चौकशीचा करताव करताव म्हणा ते. आता प अर्ज देऊन बी पंधरा दिवस व्हायला लागले, तरी बी अजून काय त्याचा जोडण्याचं बी काय नाही आणि चौकशी बी काय नाही. यासाठी आपलं तुम्हाला तर बोलावं म्हणून आम्ही आपलं बोललो. असं पिकाची नुकसान झाली, बागाची नुकसान झाली आहे. बरं, राहण्याची सोय आहे इथं, लेकरं लहान लहान आहे ती, आई वडील आहे इथं म्हातारे आहे. आणि त्यातून मध्ये आई आमची आजारी असताना सुद्धा लाईट आम्ही जोडायला गेलो, पवार साहेबाला बोलिलं तरी सुद्धा जोडू दिली नाही त्या टायमाला सुद्धा. तिथून परत लावला आम्हाला ते वरल्या तिथल्या शेजाऱ्यांनी,
कोणी जोडू दिलं नाही?
शेतकरी.
शेतकऱ्यांनी तिथल्या. आणि आम्ही आणले म्हणली लाईट स्वतः, आणि तुझा काय संबंध नाही इथं जोडण्याचा म्हणले. मग आई आजारी असताना सुद्धा ह्यांनी जोड दिली नाही म्हणल्यावर मग ही दंडशाही म्हणायचं का काय म्हणायचं ही.
डी पीवर डिमांड किती आहेत?
आता डीपीवर डिमांड असते लय झालं तर दहा अकरा एवढी सुद्धा नसते, पण आता चालते त्या मोटरी तिथं वीस पंचवीस एवढे त्याच्यावर लोड आहे.
मग दहाच्या दहा मोटरी चालतात का आता सध्या?
हां, आता चालते दहाच्या वरी चालते आता सध्या.
हो.
तीनशे मोटरी चालू आहे, त्या बाकीच्या सगळ्याचं कनेक्शन कट केलेलं आहे त्यांनी. मग ते नेमकं आम्ही केलं नाही, मग ते आम्ही केलं नाही. मग आता नेमकं काय झालं ते कळच नाही गेले ते.
त्याचा उलगडा करून कारवाई करावी.
हां, त्याचा उलगाडा करून आपलं आमचं आमची लाईट चालू करून द्या, दुसरं काय नाही आमचं.
दोषीवर कडक कारवाई करावी.
आणि आमची नुकसान झालेल्याची काय तर त्याची चौकशी करावी लागेल.